वाशीम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना भावांतर योजनेचा लाभ कधी मिळणार? महाराष्ट्रातील व सोबतच आत्महत्याग्रस्त मागासलेल्या वाशीम जिल्ह्यातील सर्व कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 16 मार्च 2024च्या मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांसाठी 4000 कोटी रुपयांची घोषणा करून अशी तरतूदही केली होती. परंतु अद्यापपर्यंत शेतकऱ्यांना याबाबतचा एकही रुपया मिळाला नसून लोकसभेची निवडणूक संपली, आचारसंहिता संपली, खरीपाची पेरणी झाली, परंतु याबाबतची शेतकऱ्यांच्या हितासाठी केलेल्या तरतुदीचा पैसा मात्र शेतकऱ्यांपर्यंत अद्यापपर्यंत पोहोचला नाही. याबाबतचे निवेदन वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत कार्यरत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, महाराष्ट्र राज्य यांना देण्यात आले. या भावानंतर योजनेचे पैसे शेतकऱ्यांना कोणत्याही अटी शर्ती न लावता त्यांचे खात्यामध्ये लवकरात लवकर जमा करावे, अन्यथा वाशिम जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात येईल, असे आपल्या निवेदन वाशिम जिल्हा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या वतीने नमूद करण्यात आले. जर शासनाला वाशिम जिल्हा मागासलेला आणि आकांक्षित जिल्ह्याला म्हणून लागलेला शब्द आत्महत्याग्रस्त हे शब्द पुसून टाकायचे असतील तर याबाबत मुख्यमंत्र्यांनी दखल घेणे गरजेचे आहे व याबाबत कृषीमंत्री पुढाकार घेतील अशी अपेक्षा वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटते. परंतु जोपर्यंत भावांतर योजनेचे पैसे सर्व शेतकऱ्यांना मिळत नाही तोपर्यंत कसा विश्वास ठेवावा असे शेतकऱ्यांमध्ये बोलल्या जात आहे. रिसोड तालुका प्रतिनिधी नारायणराव आरू पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.